सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री पाटील सर आणि श्री अली सर, विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करायची आहे.
किती मॅडम? तीन हा आणि PhD आहेत madam, doctorate doctor Sukhada Mhatre madam. आणि संस्थेची धुरा अत्यंत व्यवस्थितपणे ते सांभाळत आहेत आणि आपल्याकडे सुद्धा विशेष लक्ष आहे. सर्वांचंच आहे, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं, ग्रामीण भागातली शाळा, कारण सरांचं सुरुवातीपासून जे प्रेम होतं ते प्रेम आताही सर्वांचं तसंच या शाळेवर, या कॉलेजमध्ये टिकून आहे. मॅडम, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या शब्द सुमनानं मी हार्दिक स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये आपल्या सर्वांच्या परिचयाचे आवळे ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय प्रभाकर म्हात्रे सर उपस्थित आहेत. त्यांची आम्ही पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करतोय. मी शेखर सरांना विनंती करतोय, आपण सरांचं स्वागत करावं. ज्ञानप्रसार शिक्षण संस्थेचे विश्वस्त सन्माननीय मेघा म्हात्रे मॅडम आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मगाशी मी राजेंद्र म्हात्रे सरांकडे सांगितलं की त्यांची शाळेची जी प्रगती आहे ती उल्लेखनीय आहे आणि त्यांना साथ देणाऱ्या मॅडम आहेत. मॅडम, आपलंही आपल्या या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो आहोत. चव्हाण सर, शब्द सुमनानं आपलं हार्दिक स्वागत करतो आहोत. त्यानंतर आमच्यामध्ये उपस्थित आहेत बाळासाहेब विद्यालय कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय सुविधा चव्हाण सर. सरांचंही आम्ही शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतोय. आणि त्याचप्रमाणे आपल्यामध्ये आपले ज्येष्ठ शिक्षक सेवानिवृत्त झाले असून सुद्धा आपल्याला अद्याप सेवा देतात, आपल्या चांगल्या पद्धतीने इतिहास विषय शिकवतात आणि इतिहास विषय निकाली सर खूप चांगला लागलेला आहे. तर आपल्याला आम्ही हार्दिक स्वागत करतोय. मी वैभव सरांना विनंती करतोय की सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करावं.
आपल्यामध्ये सुयश म्हात्रे उपस्थित आहेत. विविध क्षेत्रामध्ये त्यांचा हातखंडा आहे. नाट्य क्षेत्रामध्ये त्यांची नाटकं चांगल्या पद्धतीनं स्पर्धांमध्ये उतरत आहेत आणि जिंकत आहेत. सर, आपले आम्ही हार्दिक स्वागत करतोय. गावंड सर, धन्यवाद सर. शब्द सुमनाने आपलं स्वागत करतोय. धन्यवाद. पुन्हा
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ओम एकदंताय विद्मही वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. राजाधिराज गणरायाला वंदन केल्यानंतर ज्या आईच्या दुधाने माझी वाणी पवित्र झाली, तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या आईने मला जपलं आणि ज्यांच्या आशीर्वादाने काही करून दाखवण्याची उमेद निर्माण झाली, त्या माझ्या आई वडिलांना मी वंदन करतो. शब्दांची पूजा करत नाही, माणसांसाठी आरती गातो. शब्दांची पूजा करत नाही, माणसांसाठी आरती गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो, असे ज्यांचे ध्येय होते आणि जे नेहमी सांगत असत, सद्गुण हा शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत आणि सदैव चमकत असतो. जे जे करीन ते मित्र प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे शैक्षणिक संकुलामध्ये मी स्वागत करतो. आज आपण इथे उच्च माध्यमिक शालांत प्रमाणित परीक्षा 2025 मध्ये आपल्या या कॉलेजमधून दैदिप्यमान असं यश संपादन केलेलं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचं गुणगौरव करण्यासाठी इथं आपण उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, इतिहासावर जगता येत नाही, इतिहास घडवावा लागतो. मित्रांनो, खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हाही एक इतिहास आहे. अरे, भली मोठी माणसं होऊन गेली, कोण होती ती? छत्रपती आमचेच होते, महावीर आमचेच होते, सम्राट अशोक, बळीराजा, गौतम बुद्ध, प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे हे आमच्याच मातीतले होते, आमच्याच रक्तातले होते. नकाशा जोडला गेला आणि हे आपल्या संस्थे संस्थापक आदरणीय प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे यांनी माणसं जोडत गेली. त्या व्यक्तीला मी प्रणाम करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण इथे तुम्हा सर्वांचं गुणगौरव करण्यासाठी जमलेलो आहोत. या शैक्षणिक वर्षामध्ये कला शाखेतून 17 विद्यार्थी सर बसले होते, विज्ञान शाखेतून 68 विद्यार्थी प्रवेश झाले होते आणि वाणिज्य शाखेतून 45 विद्यार्थी, असे एकूण 130 विद्यार्थी हे प्रवेश झाले होते. आणि आम्हाला सांगणं अभिमान वाटतो की 130 ते 30 विद्यार्थी या 2025च्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आणि त्यांची भेट देण्यासाठी आपण इथे उपस्थित झालो आहोत.
ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे सरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि आज उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे, त्या अनुभवानं आणि वयानं सुद्धा, तरी मी प्रयत्न करतोय त्यांचा थोडक्यात परिचय करून देण्याचा. या आपल्या गुणगौरव समारंभासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आपल्या ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे विश्वस्त सन्माननीय प्राचार्य राजेंद्र म्हात्रे सर. विद्यार्थी मित्र, सर इंदिरा गांधी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य आहेत. संदेश विद्यालय आणि junior college of arts and कॉमर्सचे प्राचार्य आहेत. सरांचं शैक्षणिक क्षेत्रात कार्य खूप मोठं आहे. विक्रोळी विभागामध्ये ज्या शाळेचे सर मुख्याध्यापक आहेत, ती शाळा एक नामांकित आहे. त्यांचं वरिष्ठ महाविद्यालय नामांकित आहे. या कॉलेजचे विद्यार्थी क्रीडा स्पर्धांमध्ये कबड्डी असेल, कुस्ती असेल, नॅशनल लेवलला गेलेले आहेत. आणि सरांची माध्यमिक शाळा उत्तर विभागामध्ये 13 वर्ष, 16 वर्ष एन वार्डमध्ये प्रथम क्रमांकाची शाळा म्हणून निवड केली जाते. एक सर्व क्षेत्रामध्ये कला, क्रीडा आणि सांस्कृतिक जे कार्य चालू आहे संस्थेचं, शाळेचं, सरांच्या, ते त्याचं सर्व श्रेय सरांना जातं. आणि आज या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये सर अध्यक्ष म्हणून उपस्थित झाले आहेत. शाळेच्या वतीनं, कनिष्ठ बांधवाच्या वतीनं सरांचं आम्ही पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करत आहोत. मी NS Patil सरांना विनंती करतो की सर, आपण सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद सर. विद्यार्थी मित्र हो, तुमचा गुणगौरव करायचा आहे आणि त्या गुणगौरव करण्यासाठी ज्यांना या क्षेत्राची चांगली जाण आहे, असे सर्व व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याच्यामध्ये महत्वाचे म्हणजे आपले प्रकाश पाटील सर, सन्माननीय प्रकाश पाटील सर हे सुरुवातीला 5.5 वर्ष विशेष शाळेवर शिक्षक होते. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अंध अपंग विद्यार्थी असतात, अशा विद्यार्थ्यांना त्यांनी शिकवलेलं आहे. त्यानंतर ते शिक्षण विभागामध्ये रुजू झाले. 27 वर्ष त्यांनी सहाय्यक शिक्षण निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांचं एक त्या ठिकाणी प्रभुत्व होतं. सर मुंबईमध्ये होते, सेवा सरांनी मुंबईमध्ये झाले आणि मीही मुंबईमध्ये काम केलं असल्या कारण सरांनी जवळून पाहिलेलं आहे. खूप कमी किमतीत जमिनी जाणार होत्या. सरांनी आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि तो SEZ प्रकल्प रद्द केला आणि आज त्याच्या बदल्यात या जमिनीला मोठी किंमत मिळू शकते शेतकऱ्यांना, हे त्यांचं सामाजिक कार्य आहे. सर रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी असल्या कारणानं पिरकोळाची रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे.
कला शाखेमध्ये पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेली कुमारी वर्तक संस्कृती धनंजय हिला एकूण 76% मार्क मिळाले आहे. मी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री प्रकाश पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थिनीचा इथं सत्कार करायचा आहे. वर्तक संस्कृती धनंजय. द्वितीय क्रमांक असलेला पाटील दिव्या जनार्दन या विद्यार्थिनीला 65.50% गुण मिळालेले आहेत. मी प्रभाकर म्हात्रे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थिनीचा यथोचित असा सत्कार करायचा आहे. त्यानंतर विज्ञान शाखेमध्ये प्रथम क्रमांक गावण गौरव साईनाथ, 73.50% गुण मिळाले. मी एडी पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या विद्यार्थ्याचा सत्कार करायचा आहे. द्वितीय क्रमांक गावण पियुष गोरखनाथ याला 66.17% मिळाले आहे. मी प्रकाश पाटील सरांना विनंती करतो, त्यांनी शुभ हस्ते या विद्यार्थ्याचा सत्कार करायचा आहे. तृतीय क्रमांक गावण पियुष प्रवीण, 65.67% मिळाले आहेत. मी प्रभाकर म्हात्रे सरांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्याचा इथं सत्कार करायचा आहे. चौथा क्रमांक पाटील जीत कमलाकर, 64.83. एडी पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचा तिथं सत्कार करायचा आहे. पाचवा क्रमांक गावण
धन्यवाद सर. विद्यार्थी मित्र हो, दुसरे आपले प्रमुख पाहुणे आहेत सन्माननीय AD Patil sir. AD Patil sir यांनी सर्वांचे परिचित असतील. यापूर्वी सर आपल्या इथे कवी संमेलनासाठी आला होता सर, विद्यार्थ्याचा परिचय झालेला आहे. पाटील सर माजी प्राचार्य आहेत. महात्मा गांधी विद्यालय दिघोडे आणि ज्युनियर कॉलेजचे ते माजी प्राचार्य आहेत. सर साहित्यिक आहेत. सरांची 17 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत आणि शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल सरांना रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा प्राप्त आहे. सामाजिक क्षेत्रातील कार्याबद्दल सरांना रायगड भूषण पुरस्कार सुद्धा प्राप्त आहे. साहित्य क्षेत्रातील कार्याबद्दल सरांना कर्णाला भूषण पुरस्कार प्राप्त आहे. सरांनी आकाशवाणीवर कार्यक्रम केले आहेत आणि सर रयत शिक्षण संस्थेच्या फेरकुंड हायस्कूलच्या कमिटीवर सदस्य आहेत. सर, आपण या ठिकाणी आलेला आहात. आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आपलं पुष्पगुच्छ आणि महावस्त्र देऊन आम्ही स्वागत करत आहोत. मी गावंड सरांना विनंती करतो की आपण सरांचं स्वागत करावं. धन्यवाद सर. आपल्यामध्ये ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेच्या
होईल का नाही पास, पण सगळे पास झाले आणि 100% निकाल लागला. त्यामुळे तुमचं पहिलं अभिनंदन. तुम्ही 100% निकाल लावला, लागला, याचा अर्थ आम्ही खरंच तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही जे शिकवलं ते तुम्ही आत्मसात केलं आणि त्याचा मोबदला म्हणून हा 100% निकाल तुम्ही लावून दाखवला. कार्यक्रम झाला बहारदार, मनोगतही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजेत आपण सगळ्यांचे आभार. कार्यक्रमाला वेळ झालेला आहे, थोडक्यात, पण मनापासून मी सगळ्यांचे आभार व्यक्त करत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राजेंद्र म्हात्रे सर, संस्थेचे विश्वस्त, तसेच प्राचार्य संदेश विद्यालय पार्कसाईट यांचेही आभार. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री प्रकाश पाटील सर, माजी सहाय्यक शिक्षण निरीक्षक, हे मुंबईला कार्यरत होते. आम्हाला माहित आहे सर, तुम्ही खूप मार्गदर्शन आम्हाला शिक्षकांना करायचा. जसं आज खडसत होता विद्यार्थ्यांना, तसं तुम्ही शिक्षकांनाही कधी कधी बोलताना खडसून बोलत होता. सर, आपलेही आभार. तसेच AD. Patil sir हे आम्हाला कवी म्हणून, हा ना सर, मागच्या कवी संमेलनामध्ये सर आम्हाला त्यांच्या छानपैकी हसून हसून पोट हसून दुखवणारे असे हे कवी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही आभार. तसेच सुखदा मॅडम या प्राचार्य सुखदा संदेश विद्यालय टागोर नगर आणि खजिनदार विश्वस्त ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था, तसेच प्रभाकर म्हात्रे, मेघा मॅडम, अंजली मॅडम, या शाळेचे माजी ज्येष्ठ शिक्षक केनी सर, तसेच हार्दिक राजेंद्र म्हात्रे सर, सुयश राजेंद्र म्हात्रे आणि आपल्या कॉलेजचे प्राचार्य सुविद्य गावण सर व प्राचार्य सुभाष ठाकूर सर, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि सर्वांचे आभार. ज्यांचं चुकून काही नाव घ्यायचं राहिलं असेल त्यांचेही आभार आणि धन्यवाद. आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे.
ध्येय नाही. कळतंय तुम्हाला मी काय बोलते? तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहायचं असेल ना, तर तुम्हाला खूप शिकावं लागेल, तुम्हाला तुमचा जॉब करावा लागेल, तुम्हाला काहीतरी करिअर करावं लागेल व्यवस्थित, आणि ते करा. सर, आपल्याकडे काय आहे, लग्नाचं वय काय आहे आपल्या भागामध्ये? पुढे पुढे गेलेलं आहे. आणि भले हे तुम्ही असं समजलात तरी चालेल, पण माझा हा सल्ला राहील तुम्हाला की ते वय आणखी पुढे गेलं तरी काही हरकत नाहीये. पहिलं ना तुम्ही तुमच्या पायावर उभं करा. लग्न झाल्यानंतर नवऱ्याकडे देखील पैसे मागण्याची वेळ आपल्यावर न यावी असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्यामुळे वयाच्या 28व्या वर्षी माझं लग्न झालं सर. माझं वय वर्ष आता 40 आहे, मला 6 वर्षाची कन्या आहे, कुठे काहीही बिघडलेलं नाही, एकदम व्यवस्थित सुरू आहे. पण ह्या 28 वर्षापर्यंत मी प्रामाणिकपणे शिक्षण घेतलं, मी प्रामाणिकपणे शिक्षण घेतलं आणि मुलं घडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत राहिली. त्यामुळे खूप शिका. मी येईन, तुम्हाला माझ्याशी पर्सनली बोलायचं असेल तर आपण गप्पा मारूयात, तुमची काय प्रॉब्लेम असेल ते आपण सोडवूयात, पण शिकत राहा, शिकत राहा. शिकण्याला कुठेच अंत नाही आहे. तुम्हाला मोठं व्हायचं असेल, आपलं गाव पुढे घेऊन जायचं, आपला भाग पुढे घेऊन जायचा असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा आणि खंबीरपणे उभे राहा. आणि जो विश्वास इयत्ता 5वी पासून 12वी पर्यंत आमच्या शाळेवर दाखवला, आमच्या संस्थेवर दाखवला, तोच यापुढे देखील तुम्ही असाच विश्वास कायम ठेवा, हेच एक मी तुम्हाला नम्र निवेदन करते. आणि पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून कौतुक करते, तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. पुढची वाटचाल तुमची सुखाची होऊ यासाठी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
जरा जोरदार टाळ्या. आता त्याचे मानकरी तुम्हीच आहात, पण तुम्ही फक्त त्याचे नेतृत्व ते करताय. Thank you. माझं काम संपलं.
आजच्या या कार्यक्रमासाठी या शाळेतील माजी शिक्षक उपस्थित, त्यांचाही सत्कार आपण करणार आहोत. श्री गावण विद्याधर कृष्णा आणि श्री संजय नाईक सर यांनाही आमंत्रित करतो की त्यांनी आमचा हा सत्कार इथं स्वीकारायचा आहे. मी या संस्थेचे विश्वस्त आदरणीय राजेंद्र मोदी सर विनंती करतो की त्यांनी गावण सरांचा सत्कार करायचा आहे. श्री नाईक सर. आणि या कार्यक्रमासाठी एक पालक उपस्थित आहेत, त्यांनाही आमंत्रित करतो श्री देवानंद जांभोळे की त्यांनी इथे येऊन आमचा सत्कार इथे स्वीकारायचा आहे. श्री देवानंद जांभोळे. धन्यवाद सर. यानंतर.